काल buldhana विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज buldhana विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत संजय गायकवाड या ठिकाणी प्रत्यक्ष शेतावरती आले आणि बांधावरती जाऊन शेतकऱ्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं ते पाहणी केलेले आहे. आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल मग?
पहाटेच्या पावसाने कहर केलेला आहे. खूप जोरात पाऊस कोसळला आणि पावसाचा स्पीड इतका भयंकर होता की काही क्षणातच त्याने तबाही या ठिकाणी म केलेली आहे आणि नदीकाठच्या जेवढ्या जमिनी आहेत त्या प्रचंड प्रमाणात काही खरडल्या आहेत आणि नुकसान झालेले आहेत. ज्या सोयाबीनला आता गाऱ्यांनी लपेटा मारला शेंगांना, ते आता सडणार, त्या काही कामात येणार नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि आपण उद्ध्वस्त झाल्याची भावना त्याच्या मनामध्ये मी, मी पाहिली. म्हणून मी त्यांना सांगितलं की आपण हताश निराश होण्याची आवश्यकता नाही आहे. नुकसान मोठं जरी असेल तर शासन पाठीशी आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही आमचे मुख्यमंत्री शंभर टक्के शेतकऱ्यांच्या पाठीवर त्यांना मदत करतील.
अ, सध्या अ, बच्चू कडू आहे आणि रविकांत तुपकर कर्जमाफीसाठी या ठिकाणी मागणी करताय. तुम्ही एक अ, शेतकरी आहे, काय कसं पाहता त्याच्याकडे?
कर्जमाफीची मागणी तर सगळ्या शेतकऱ्यांची आहे, ती झाली पाहिजे, पण आजची सरकारची आर्थिक स्थिती पाहता मला नाही वाटत की यावर्षी कर्जमाफी होऊ शकेल म्हणून.
मग अ, सरकारनं करायला पाहिजे का? पण एक शेतकरी म्हणून तुम्ही काय म्हणता?
शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे ही माझी भावना आहे, पण पैशाचा सोंग घेता येत नाही. लाडक्या बहिणीनं सगळे पैसे घेऊन टाकले आहे, त्याच्यामुळे आता लाडक्या बहिणी पण शेतकऱ्यांच्याच काही मुली आहेत, काही पत्नी आहेत, त्याच्यामुळे सरकार यावर्षी कर्जमाफी करेल की नाही करेल याबद्दल तर माझ्या मनात म्हणजे शंभर टक्के शंका आहे.
तीन खोके आणि अ, शंभर बोकड हे तुम्ही वक्तव्य केलं होतं, याच्यावरती विरोधकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टीका केलेली आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
मी काल वडेट्टीवार, ती मुंबईचे महापौर रोहित पवार या सगळ्या लोकांनी मी जे बोललो हे त्यांच्या पक्षाबद्दल बोललो.
रोहित पवार,
तीन खोके हे काँग्रेसच्या उमेदवाराने रायपूर सरकारला म्हणजे त्या सरकारला खर्च केले. अनेक तीनच्या ती पाच पाच खोके मासूल सरकारला खर्च होतात आणि बुलढाण्याच्या सगळ्या लोकांना माहिती आहे की शंभर बोकडापेक्षा जास्त बोकडे कापतात आणि हे लोक यांच्याच पक्षाचे, त्यांनी मला खोके मला बोकडं म्हणल्यापेक्षा या बोकडं हे जे बोकड कापणार यांना रोखलं पाहिजे. अरे मी तर विधानसभेत मला एकशे चौऱ्याहत्तर बोकडे कबूल केले, पण मी एक बी नाही कापू दिला, एक पण नाही कापू दिला मी, मला ते पटतच नाही. पण निवडणुकाच अशा झाल्या आणि या लोकांकडे पैसा एवढा झाला जे काय करता की शहरातले लोक हे ग्रामीण भागात जातात आणि तिकडे अर्ज टाकून मग गरीब शेतकरी कसा लढणार आहे? याच्या शंभर बोकड्या पुढं आणि तीन चार कोटी पुढे हा शेतकऱ्याचा मुलगा फिका पडतो आणि म्हणून ही मस्ती थांबली पाहिजे. आणि माझं हेही म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने या लोकांवर लक्ष ठेवलं पाहिजे. टी एन शेषन सरकार ज्यावेळेला निवडणूक आयोग होता त्यावेळेला धंदे चालत नव्हते, आता सगळं बकवास झालंय.
अ, दुसरं एक वक्तव्य केलं होतं की महायुती हे प्रामाणिकपणे झाली पाहिजे, नेमकं काय?
बघा, युती मग करायची आणि त्याला पाडायचं काम करायचं. जसं माझ्याबद्दल विधानसभेत काही लोकांनी केलं, भाजपच्या उपऱ्या लोकांनी जे आता आता भाजपमध्ये आलेत, भाजपच्या ओरिजिनल लोकांनी आमचं काम केलं, आर एस एसने आमचं काम केलं, पण जे आज भाजपची जिल्हा बॉडी बनलेली त्या लोकांनी नाही केलं. आम्ही खुलेआम सांगतो. त्याच्यामुळे युती करायची तर प्रामाणिकपणे केली पाहिजे. तुम्ही लोकसभेला निवडून युती करता, विधानसभेला युती करता, ज्यावेळेला गरीब कार्यकर्त्याला लढायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही त्यांना वाऱ्यावर सोडतात, युती करत नाही. म्हणता यांना लढू द्या, आपसामध्ये मरू द्या. तुमची तुम्हाला लढायचं असलं की तुम्ही त्यांचे पाय पकडून तुमचं काम काढून घेता, मग अशा वेळेला काय युती नको. याच्यामुळे युती झाली पाहिजे तर ही सन्मानजनक झाली पाहिजे. आणि जे धोरण बुलढाण्यामध्ये ठ म्हणजे चिखलीत ठरेल, जे खामगावात ठरेल, जे मलकापुरात नांदुऱ्यात ठरेल, तेच बुलढाण्यात ठरलं पाहिजे. नाहीतर इथं आवाढ हवे मागायचं आणि तिकडं आमच्या लोकांना हाकलून द्यायचं, हे थोडी चालणार आहे.
अ, विरोधक म्हणतात की जे पोटात असते ते ओठावरती येते, तुम्ही एकदम अ, स्पष्टच बोलता सगळ्या गोष्टी.
हे पोटात होटात नाही, हे शंभर बोकडे कापलेले मी पाहिलेले आहे. चार चार पाच पाच कोटी खर्च करतानाचा मी तो हैदोस पाहिलेला आहे. हे काही अंदाज नाही आहे. काँग्रेसच्या उमेदवारांनी रायपूरमध्ये शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या उमेदवाराचे अनेक ठिकाणी राष्ट्रवादी उमेदवाराचा हा तमाशा मी पाहिलेला आहे. त्याच्यामुळे रोहित पवार, वडेट्टीवार या दीड शहाण्यांनी पहिले इकडे येऊन पाहावं आणि मग माझ्या वक्तव्यावर बोलावं.
संजय राऊत म्हणतात की आनंद दिघेचा फोटो बाळासाहेबाच्या अ, जवळ लावलेला आहे, ते एक साधे जिल्हा प्रमुख होते, काय सांगाल याच्याबद्दल?
ते जिल्हा प्रमुख जरी होते तर त्यांचं कार्य महान होतं. एखादा व्यक्ती पदाने लहान असतो पण त्याचं कार्य खूप मोठं असतं. त्याच्यामुळे कोणाचा शेवटी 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 भावनेचा विषय, माझी श्रद्धा कोणावर आहे? मी बाळासाहेबांच्या बाजूला माझ्या बापाचा फोटो ठेवेन, मला माझे बाप पण म्हणून बाळासाहेब पण तेवढंच आहे. तुम्ही कोण ठरवणार मी फोटो कोणाचा ठेवायचा नाही, कोण कोणाचा नाही ठेवायचा? हा रावत्या कोण सांगणार आम्हाला?
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की आपल्यासोबत अ, संजय गायकवाड होते, त्यांनी जे आहे ते या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.